खाजगी सांडपाणी प्रकल्पात साफसफाई करण्यासाठी उतरलेल्या चार मजुरांचा गुदमरून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विरार परिसरात ही दुर्दैवी घटना घडली आहे. शुभम पारकर वय अठ्ठावीस, अमोल घाटाळ वय सत्तावीस, निखिल घाटाळ वय चोवीस, सागर तेंडुलकर वय एकोणतीस अशी मृतकांची नावं आहेत. विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी परिसरात खाजगी सांडपाणी प्रकल्प आहे. सांडपाणी प्रकल्पाच्या टाकीची साफसफाई करण्यासाठी शुभम पारकर वय अठ्ठावीस, अमोल घाटाळ, निखिल घाटाळ, सागर तेंडुलकर हे चार मजूर सांडपाणी प्रकल्पाच्या टाकीमध्ये उतरले होते. सांडपाणी प्रकल्पाची टाकी पंचवीस ते तीस फूट खोल असून साफसफाई करण्यासाठी उतरलेल्या या चार मजुरांचा श्वास गुदमरून मृत्यू झालाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवान ब्रीदिंग ऑपरेटर सेट परिधान सांडपाण्याच्या टाकीत उतरले आणि अग्निशमन दलाचे जवान ब्रीदिंग ऑपरेटर सेट परिधान करून सांडपाण्याच्या टाकीत उतरले आणि मृत मजुरांचे मृतदेह अग्निशमन दलाच्या जवानांकडून बाहेर काढण्यात यश आलंय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून मजुरांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेत. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.